बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज आहे. पुणे शहरातील नवले पुलावर भीषण अपघाताची घटना घडली आहे आणि यामध्ये आठ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. तर या दुर्घटनेमध्ये अनेक जण जखमी झाले. तीन ते चार गाड्यांची धडक बसल्यानं हा अपघात झाला. दोन कंटेनरमध्ये कार अडकल्यानं अनर्थ घडला. या कारमधून एक कुटुंब प्रवास करत होतं अशी माहिती आहे आणि ते कुटुंब या आगीमध्ये होरपळून निघाल्याची माहिती सुद्धा समोर येते. त्यांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. हा अपघात इतका भीषण होता की आजूबाजूच्या वाहनांनाही आग लागली. पुणे बंगळुरू महामार्गावर हा अपघात घडला. भरधाव कंटेनरचा ब्रेक फेल झाला आणि समोर येईल त्या वाहनांना उडवत पुढे गेला. कंटेनरनं जवळपास वीस ते पंचवीस वाहनांना धडक दिली. दरम्यान या घटनेचा थरारक असा सीसीटीव्ही समोर आलाय. या सीसीटीव्हीमध्ये कंटेनरला भीषण आग लागल्याचं दिसतंय. तो कंटेनर ब्रेक फेल झाल्यामुळे सुसाट वेगानं जाताना दिसतोय. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी वैभव सोनवणे हे आपल्यासोबत थेट जोडले गेले आहेत. वैभव, काय सांगाल, पुण्यामधलं नवले ब्रिज ज्या ठिकाणी मागील काही वर्षांपासून अनेक अपघात होत आहेत आणि आज तर असा एक अपघात झाला की ज्याच्यामध्ये कुटुंब पूर्णपणे होरपळून गेलंय. सध्याचे काय अपडेट्स आहेत?
परा अत्यंत दुर्दैवी अशा स्वरूपाचा हा अपघात आहे. गेल्या दहा वर्षात शंभरपेक्षा जास्त जणांचा मृत्यू या नवले पुलाच्या आसपासच्या दोन किलोमीटरच्या परिसरामध्ये मागे पुढे झालेला आहे. सातत्याने इथं अपघात होत राहतात. अनेकदा नॅशनल हायवे ऑथॉरिटीच्या अधिकाऱ्यांबरोबर अनेक पुढाऱ्यांनी, स्थानिक पुढाऱ्यांनी बैठका करून, खासदारांनी बैठका करून, मंत्र्यांनी, अगदी मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊनही या सगळ्या परिसरामध्ये अपघात जे आहेत ते थांबायचं नाव घेत नाही. आज जो अपघात झाला आहे त्याचा सीसीटीव्ही समोर आल्यानंतर अत्यंत हृदय हेलावून टाकणारी ही दृश्य आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. दोन हेवी कंटेनरच्या मध्ये एक मारुती स्विफ्ट डिझायर हिचा पूर्ण चेंदामेंदा होतो, सीएनजीचा ब्लास्ट होतो आणि त्याच्यामध्ये हे सगळे होरपळून जातात. ही आग इतक्या मोठ्या प्रमाणावरती होती की ज्या कंटेनरनं मागनं धडक दिलेली होती, ज्याचे ब्रेक फेल झालेले होते, त्या कंटेनरमधले ड्रायव्हर आणि क्लीनर सुद्धा जळून पूर्ण खाक झालेले आहेत. जवळपास सात जणांचे मृतदेह जे आहेत ते आतापर्यंत या ससूनच्या शवागारामध्ये आणण्यात आलेले आहेत. आणखी एक मृतदेह हा काही वेळामध्ये आणण्यात येईल असं कळतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती या चार पुरुष आणि तीन स्त्रियांचे मृतदेह आहेत, ज्याच्यामध्ये एक सात वर्षाची मुलगी असल्याचं सुद्धा समजतंय. आणि हे सगळं अत्यंत दुर्दैवी अशा स्वरूपाचा हा सगळा अपघात म्हणावा लागेल. ज्या पद्धतीनं ही घटना घडली आहे, गेल्या दहा वर्षामध्ये शंभरपेक्षा अधिक मृत्यू या नवले पुलावरती झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये अनेक दुचाकी आहेत आणि साधारणपणे तीव्र उतार जो आहे या नवले पुलावरचा, या नवले
बरोबर आहे वैभव, त्याच्यामुळे आता हे अपघात रोखण्यासाठी नेमकं काय केलं जाणार ते बघावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. याविषयीचे अपडेट आपण घेत राहूया.
आणखी एक ब्रेकिंग न्यूज आहे. युती होईल का, कुठली जागा कोण लढणार याबाबत विचार करू नका, याबाबत निर्णय वरिष्ठ घेतील, तुम्ही फक्त कामाला लागा असं एकनाथ शिंदेंनी मुंबईमधील नेत्यांना आदेश दिलेत. मुंबईकरांच्या कामांना महत्त्व द्या, रखडलेली कामं त्वरित मार्गी लावा, एकनाथ शिंदेंनी बैठकीमध्ये हे आदेश दिल्याची माहिती आहे. तर केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचवा, मुंबईतील cluster development, coastal road, metro सारख्या विकास कामांची माहिती मतदारांपर्यंत पोहोचवा असं एकनाथ शिंदे म्हणाले. गृहनिर्माण विभागातर्फे राबवलेले गेलेले प्रकल्प लोकांपुढे ठेवा आणि क्लस्टर डेव्हलपमेंट प्रकल्पाची माहिती लोकांना द्या. मुंबईतील cluster development, coastal road, metro सारख्या विकास कामांची माहिती मतदारांपर्यंत पोहोचवा असं एकनाथ शिंदेंनी बैठकीमध्ये आदेश दिल्याची माहिती आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची साथ सोडून आलेल्या नगरसेवकांना निवडून आणायची जबाबदारी आमदार आणि खासदारांवर देण्यात आल्याचंही कळत आहे. जो विश्वास ठेवत नगरसेवकांनी शिंदेंची साथ धरली त्यांना जागा मिळवून देणं आणि जिंकून देण्याची जबाबदारी आमदार आणि खासदारांवर देण्यात आली आहे.